आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
शिवसेना पक्षप्रमुख व हिंदुत्वाचे मार्गदर्शक वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना मुख्य नेते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार येत्या दोन हजार पंचवीस मधील नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची स्टार प्रचारक यादी आज अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली. मध्यवर्ती कार्यालयातून जारी करण्यात आलेल्या या प्रसिद्धी पत्रकात पक्षाच्या सर्व महत्त्वाच्या नेत्यांची नावं समाविष्ट असून जिल्हानिहाय प्रचाराची भक्कम बांधणी करण्यास यामुळे गती मिळणार आहे. घोषित स्टार प्रचारकमध्ये प्रमुख नेत्यांचा समावेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मंत्री रामदास कदम, खासदार श्रीकांत शिंदे, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, मंत्री उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, संजय राठोड, संजय शिरसाट, प्रकाश आबिटकर, उपनेते भरत गोगावले, दीपक सावंत, गहिनीनाथ पाटील, खासदार भरनाईक बारणे, संदीपान भुमरे, नरेश म्हस्के, रवींद्र वायकर, मिलिंद देवरा, आमदार मनीषा कायंदे, निलेश राणे, राजन साळवी.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.